भिवू नका. तुमचं काय नाव म्हटलं?
राहुल पगारे.
राहुल पगारे.
पगारे.
तुमचं आडनावच पगारे आहे तर तुम्हाला पगारीची काय गरज आहे? 455 तुमचा नंबर आहे का? 700
25 आहे शेवट.
शेवटी किती? 25 का 325?
23 25.
हा, 2325.
तर नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, आता थोड्याच वेळामध्ये चाकूरकर साहेब प्रशिक्षणार्थ्यांना या ठिकाणी बोलणार आहेत.
बोला कांबळे,
नाशिक मनपा येथे या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी जमा झालेले आहेत.
बोला ना. मी नाशिकमध्ये आहे.
जवळपास 350च्या वर अधिक प्रशिक्षणार्थी या ठिकाणी नाशिक मनपामध्ये सध्या कार्यरत आहेत. नाशिक मनपाचे 5 विभाग आहेत.
हा हा
आता या मेन विभागामध्ये आपण आलेलो आहेत आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या समस्यावरती या ठिकाणी चाकूरकर साहेब थोडंसं बोलणार आहेत.
हो. पगारेजी, आपण ह्या खुर्च्या गोळा करा माझ्याकडे, ते आपण इथं असतो, ते आपल्या ह्याच्यामध्ये मी लाईव्ह घेतो.
तर हे लिंक तुम्ही लवकरात लवकर शेअर करून द्यायचं आहे ग्रुपवरती, त्यामुळे तुम्हाला हे जे संभाषण या ठिकाणी झालेलं आहे ते तुम्हाला समजेल. ओके.
नाही नाही, हे गोळा करा.
सो प्रशिक्षणार्थ्यांचे जेवढे काही ग्रुप असतील त्या ग्रुपवरती तुम्ही लवकरात लवकर शेअर करायचं आहे. ओके, चालेल.
बाहेर नेऊन ठेवा वाटलं ते, किंवा पाठीमागे करा. बाहेर घ्या, बाहेर ठेवा, ठेवा बाहेर.
आपल्या सर्व ग्रुपवरती लिंक शेअर करायचं आहे, जेणेकरून सर्व प्रशिक्षणार्थ्यांना हे समजेल की चाकूरकर साहेब काय या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे ते.
या आता आपण इकडे आलो, बघूया जेवढे आहे. इकडे या, दोघं तिघं, दोघं चौघं तरी इकडे या.
थांबा.
या पगारी इकडे या, बसा. या इकडे बसा. इकडे या असं. या बेटा.
हे माईक लावून.
आणखी कोणी बाहेर गेले का आता?
तर मुलींना बोलवत होतं मी, पण त्या काही आल्या नाही.
हां, का?
येतो येतो बोलले, अजून काय आल्या नाही.
ते आम्हाला हे जे नियम आलाय ना त्यानुसार बरेचसे विद्यार्थी ना सुट्टीवर निघून गेले, कारण की याच्यात सांगितलंय ना 11 तारखेपासून 24 तारखेपासून होणार, त्याच्यामुळे विद्यार्थी आलेच नाही.
हां, अच्छा. नाही, आता बाकी कोणी येणार आहे का आपल्याकडे?
बोललो तर आहे 2-3 जण.
जेवढे त्यांना फोन केले तेवढे ते.
सर इथं आहे अजून 7-8 मुली आहे काम, पण ते म्हणे काम झालं का येतो, पण अजून येईना. 10 एक मिनिटं झाली.
चालू केलं आहे का तुम्ही? बंद करा. हो दे की. नाही, रिकाम्या खुर्च्या दुसऱ्या याच्यामध्ये. महाराष्ट्र जरा बघत असता.
Okay okay. तर प्रशिक्षणार्थी बंधूंनो, या ठिकाणी महिला उमेदवार आहेत, प्रशिक्षणार्थी ते येत आहेत, त्यामुळे चाकूरकर साहेब थोडं प्रतीक्षा करत आहेत आणि थोड्या वेळामध्ये ते आपल्याला या ठिकाणी बोलणार आहेत. त्यामुळे तुम्ही लिंक आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या ग्रुपवरती शेअर करायचं आहे. तोपर्यंत आपण प्रशिक्षणार्थ्यांशी बोलूया.
आपलं चालू करा. नाशिक मनपा क्षेत्रातील प्रशिक्षणार्थी भावांनो, मी आत्ताच पंचवटी महानगरपालिकेच्या पंचवटी विभागामधल्या प्रशिक्षणार्थ्यांची मी पहिली भेट घेतली. तिथे आम्हाला 10 प्रशिक्षणार्थी भेटले. त्या 10 प्रशिक्षणार्थ्यांना आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी रोजगाराच्या संदर्भात कायमस्वरूपी रोजगार आणि मानधनामध्ये वाढ या मागण्या घेऊन आपण लढत असल्याचं त्यांना काहीच माहिती नाही. काही तर असे म्हणले की हे लढतायत किंवा हे आंदोलन होतं हे आम्हाला काहीच माहीत नाही, आमच्यापर्यंत अद्याप तर कोणी पोहोचलंच नाही. 10ला 10.
यातून मला हे सांगायचं आहे की आपणाला रोजगार पाहिजे आहे म्हणणाऱ्यांची संख्या पण मोठी आहे. ती आझाद मैदानावर आपण पाहिलेली आहे, नागपूरच्या संविधान चौकामध्ये पण आपण पाहिलेली आहे. आपण अनेक आंदोलनं केली, जिल्हा लेवलवर केली, मुंबईमध्ये 6 उपोषणं केले. अर्थसंकल्पीय अधिवेशन काळात 24 दिवस मी बेमुदत उपोषण केलं. सांगलीमध्ये तुकाराम बाबांनी 5 दिवसाचं आमरण उपोषण केलं. आपण 14 जुलैला 30,000 प्रशिक्षणार्थ्यांचा मोठा विराट धडक छत्री मोर्चा काढला. मुख्यमंत्री भेटले नाहीत आपणाला, उपमुख्यमंत्री भेटले नाहीत, मंत्री गिरीश महाजन भेटले आणि ते मुख्यमंत्र्याची भेट घालून देतो म्हणले, नाही दिले. मग आपण पुन्हा शासनाचं लक्ष वेधावं म्हणून नागपूरला पण चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिला आणि नागपूरच्या चक्काजाम आंदोलनाची धडकी पोलीस प्रशासनानं धसकी घेऊन 15-16 तासामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली नागपूरमध्ये. पण त्या भेटीमध्येही काही फारसं निष्फळ झालं नाही. आपला मुद्दा तेवढा त्यांच्यापर्यंत पोहोचला. आपण लढतोय हे त्यांना माहीत असून आपण प्रत्यक्ष भेट घेतली, एवढंच काय ते. आता अभिलाल देवरे धुळ्यामध्ये सुटरेपाडा या ठिकाणी आज 11वा दिवस आहे, ते आमरण उपोषण करत आहेत. त्या ठिकाणी गर्दी नाही, त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांची गर्दी व्हायला पाहिजे. आपली डोकी दिसली पाहिजे तरच सरकार वाकेल ना, झुकेल. जरांगे पाटील आझाद मैदानावर आंदोलन केले, त्या आंदोलनामध्ये हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता, लाखावर म्हणलं तर हरकत नाही. मग सरकार जरांगे पाटलांना भिलं का त्यांच्या पाठीमागे असलेल्या जनसमुदायाला भिली? कुणाला भिलं?
जनसंघ.
मग आपल्याला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे असेल, पाहिजे का? पण आपल्याला कायमस्वरूपी रोजगाराची गरज आहे?
हो.
तुम्हाला आहे का गरज? का उगा मिळाल तर जमलं तर बघू, दिलं तर दिलं, नाही तर बापाची प्रॉपर्टी आहे, बापाची इस्टेट आहे, अशीही काही मानसिकता असणारे मुलं आहे. पण प्रशिक्षणार्थी गरजवंत
फोन करतो.
खूप मोठ्या संख्येने आहेत मित्रांनो. आणि हा जो लढा balaji patil chakurkar लढतायत, ते गरजवंताचा लढा लढतायत. ज्यांची गरज हा रोजगारच आहे त्यांच्यासाठी balaji patil chakurkar 8 महिने झालं लढतात. मग तुमची साथ मिळत नाही. तुम्ही मुंबईला किती जण आले होते? 1, 2, 3, 4, बाकी तुम्ही नाही. का नाही आले? काय यावं वाटलं नाही? तर ही आपणाला भूमिका आता आपणाला थोडंसं बदलावी लागेल आणि आपणाला संघटित ताकद वाढवावी लागेल. आम्ही जी मागणी मांडतोय त्या मागणीचा आक्रोश सरकारला दिसत नाही. एक आझाद मैदानावर एक दिवसाचा दिसला, पण हा आझाद मैदानावरचा जो आक्रोश 14 जुलैचा होता तो सतत 8-10 दिवस दिसला पाहिजे. मग सरकारला आपल्याबद्दल काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. बरोबर आहे का नाही? मग तुम्हाला आम्हाला जर कायमस्वरूपी रोजगार जर मिळवायचा असेल तर आपणाला संघटन मजबूत करावं लागेल. मी यापूर्वीही आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये येऊन गेलेलो आहे. मी आज कुठल्याच पदाधिकाऱ्याला किंवा कुठल्या ग्रुपवर मी न सांगता मी अचानक आलोय तुम्हाला भेटायला. का? तर किती प्रशिक्षणार्थ्यापर्यंत आम्ही पोहोचलोय हेच लक्षात येत नाही. पंचवटी मनपाच्या बिल्डिंगमध्ये तरी एकालाही कोणी भेटलेलं नाही. मग ही परिस्थिती आपणाला बदलण्यासाठी आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या शहरामध्ये आपण विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्यक्ष फोनवर प्रत्यक्ष भेटून आपणाला संघटन हे करावं लागेल. आणि जरांगे पाटील यांचं जे आंदोलन होतं ते आंदोलन लढणारे कोण होते? ज्येष्ठ लोक होते. त्या आंदोलकापैकी 90% लोकांना त्या ओबीसी आरक्षणाचा आता फायदाच होणार नाही. मग ते का लढत होते? त्यांच्या पुढच्या पिढ्यासाठी लढत होते ना. मग ते पुढच्या पिढ्यासाठी लढून जर पुढच्या पिढ्याला लढून आंदोलन करून जर यश मिळू शकतात तर मग तुमच्या या तरुण बांधवाला काही कायमस्वरूपी रोजगार मिळण्यासाठी तुमच्या पालकांना वाटत नाही का?
मग तुमच्या परिवारातल्या सदस्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की आपल्या लेकरांना आता रोजगार मिळवून देण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरलं पाहिजे. म्हणून आपल्या परिवारातले सदस्य सुद्धा रस्त्यावर उतरावं लागतील आपल्याला. या इकडे या. हे मी बोलतोय ते खरं आहे का खोटं आहे? हा, बसा बसा बसा. मी बोलतोय ते योग्य आहे का अयोग्य आहे?
योग्य.
मग आता पुढच्या लढ्यासाठी मी तयारी करू का नको? मग करा म्हणजे मी कुणाला घेऊन लढू?
आम्हाला.
तुम्ही नाशिकमध्ये, मी आंदोलनात, कोण विचारेल? महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातल्या प्रशिक्षणार्थ्यांचा पाठिंबा भेटला पाहिजे. नुसत्या प्रशिक्षणार्थ्याचा नाही तर प्रशिक्षणार्थ्यांच्या परिवारातल्या सदस्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि शासनाला सळो की पळू करून सोडलं पाहिजे. आपणाला अद्यापही मुख्यमंत्री भेटत नाहीत. नागपूरमध्ये भेटले एकदा, पण समाधानकारक उत्तर नाही, चर्चा करत नाहीत. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं जनाधार आणि मोठा जनाक्रोश असल्यामुळे त्यांच्या पायथ्याला 5-10 मंत्री बसून होते आणि आपण त्यांची भेट घेतोय तर ते आपणाला भेट देत नाही. त्यामुळं नाशिक जिल्हा तुम्ही संघटन बांधा. नाशिक जिल्ह्यामध्ये साधारण माझ्या माहितीप्रमाणे 3000 तरी प्रशिक्षणार्थी असतील, 3-4 हजार. मग एवढे सगळे प्रशिक्षणार्थी रस्त्यावर उतरल्यावर काय होणार नाही? मग रस्त्यावर उतरावं लागेल ना, रस्त्यावर आपणाला उतरावं लागेल आणि लढावं लागेल, भिडावं लागेल. मग सरकार आपणाला बेरोजगारांना काहीतरी देण्यासाठीचा निर्णय करेल. एवढी युवा शक्ती आपणाला बेकार तर करता येणार नाही. आज तुम्हाला या प्रशिक्षणार्थ्यांचं 11 महिन्याचा कार्यकाल संपल्यानंतर प्रमाणपत्र घेऊन जाणार आहोत कुठं? आणि या प्रशिक्षणार्थ्याला हे 11 महिन्याचं प्रमाणपत्र घेऊन नोकरी देणार आहे कुठं? त्यामुळं नाशिक जिल्ह्यातल्या 3000 प्रशिक्षणार्थी आणि 3000 प्रशिक्षणार्थ्यावर आधारित असलेले एका प्रशिक्षणार्थ्यावर किमान 5 तरी लोक आधारित आहेत एका कुटुंबामध्ये. 3 5 15,000 ते झाले, हे 3,000 झाले, 18,000 प्रशिक्षणार्थी झाले, म्हणजे लोक झाले. याच्यातले 9,000 तर रस्त्यावर उतरू द्या.
जरांगे पाटलासारखं एक मोठं आंदोलन, जन आंदोलन आपणाला उभं करायचंय. त्यासाठी तुमचा पाठिंबा पाहिजे मित्रांनो. माझ्या परिवारामधला कोणी सदस्य या प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेतोय असं नाही, पण तुम्ही माझ्या परिवारातलेच आहात. महाराष्ट्रातला प्रत्येक बेरोजगार तरुण हा माझ्या परिवारातला आहे, मी त्यांच्या परिवाराशी निगडीत आहे. म्हणून महाराष्ट्रातली बेरोजगारी समूलतः उच्चाटन करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी बालाजी पाटील चाकूरकर रस्त्यावर उतरून स्वतःचा प्राण द्यायला तयार आहे. पण तुमची शक्ती आमच्या पाठीमागे पाहिजे, त्यासाठी तुमची भेट घेतलोय. आता जेवढे भेटलेत तेवढे ठीक आहे, जे नाहीत त्यांना तुम्ही संपर्क करा. आणि पुन्हा एकदा आपणाला ठिकाण निश्चित करू. आता अभिलाल देवरेच्या मी धुळे येथे परवा पण गेलो होतो, काल मुख्यमंत्र्यांच्याकडून त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यायला लावली. आणि आता मी देवरेच्या आंदोलनाचं काय करायचं किंवा कसं आंदोलन पुढे पेटवायचं यासाठी मी धुळ्याला जातोय. आपल्या ज्या काही अडचणी तुम्ही सांगितलेल्या आहेत त्या अडचणी पण मी कौशल्य विभाग आणि आयुक्तांच्या निदर्शनास आणून देतो. तुमच्या कुठल्याही मानधनाचा तो विषय आता मी 10 तारखेला टाळे ठोकेन म्हणून सांगितलंय, पत्रच देऊन आलोय मी काल आयुक्तांना. अरे 6-6 महिने 7-7 महिने मानधन होत नाही, मुलांनी जायचं कसं, यायचं, गाडीला पेट्रोल टाकायचा कसा? काही लोकांचा भाग आहे, विविध ठिकाणी चांगल्या पगाराच्या नोकरी असलेल्या ठिकाणच्या नोकऱ्या सोडून काही लोक जॉईन झालेत, काही पोरांचे लग्न झालेले आहेत, त्यांना 1-2 बाळ आहेत, त्यांचा दवाखाना आहे, कुटुंब आहे, आई आहे घरामध्ये, वडील आहेत, आजारी, दवाखाना आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्यांच्यावरच आधारित आहेत काही परिवार, त्या 10,000वर आधारित आहे. तेही जर वेळेवर होत नाही तर तुम्ही काय करता? मी काल खूप कडक भाषेमध्ये त्यांना बोलून आलो, 1-2 दिवसामध्ये तुमचे सगळे मानधन होऊन जातील. पण मित्रांनो, आता संघटित शक्ती करा, संघटित शक्तीची वज्रमूठ आवळा आणि आपला हक्काचा रोजगार मिळवा. आपणालाच लढावं लागेल. आपणाला तर स्वातंत्र्यासाठी लढायचंय का आपल्या रोजगारासाठी लढायचंय? मग तुम्ही तुमच्यासाठी लढणार तर तुम्ही स्वातंत्र्यासाठी कसं लढलो असतो? बरं झालं तुम्ही स्वातंत्र्याच्या काळात जन्मले ते.
स्वातंत्र्याच्या काळात जर आपण जन्मलो असतो तर तुमच्या आमच्यावर कसा लढा दिला असता, कसा प्राण दिला असता. त्या काळात आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. आता मिळालेल्या स्वातंत्र्याचा आनंद घ्यायचा आणि फक्त रोजगार आपण शिकलेल्या पदवीच्या आधारे रोजगार आपण नोकरीच मागतोय. त्याच्यामुळे आपण सगळेजण संघटित व्हा ही विनंती करायला आलोय. मग आता बाकी तुमचं काय, तुमच्या काही सूचना आहेत का, काही तुमच्या अडचणी आहेत का सांगा. पगार आहे तुम्ही सांगा.
अडचणी काय सर, हेच पेमेंटच्याच अडचणी.
बर, पेमेंटचा विषय होऊन जाईल. तुम्ही मग आता लढायला आम्ही जी काही घोषणा करेल त्या लढ्यामध्ये तुम्ही 100% सहभागी होणार? 100%? अरे तू बोलतच नाहीस काय? हो म्हण. <laughs> चला मग मी निघू आता. यस, चला या, एक फोटो घ्या यांचा. बाहेर घ्यायचा का? इथंच घ्यायचा. या इकडे, या इकडून या, इकडून या,
तुम्ही मध्ये होता का सर?
जाऊ इकडून जाऊ.
इकडून जा सर मध्ये.
असं इकडे या ना बेटा, एक दोघं जण इकडे या. हा, आता आडवं होऊ नका. अरे आडवं होऊ नका, असं लांब व्हा. हा या या इकडून या, या इकडून या.
हे सर अध्यक्ष.
अच्छा, नवनाथ लांडगे, या इकडून या.
आपली भेट झाली होती का कधी? इकडे या तुम्ही, इकडे या.
हो, झाले होते.
असं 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 वा, या इकडे. हो जरा असं, हा व्हेरी गुड. अध्यक्ष आले की भरून वाटतंय हो. आपला जिल्ह्याचा अध्यक्ष कोण आहे?
आपला वैभव पाटील, वैभव कळवण.
ते कळवणचे. ते कळव म्हणजे भांडणच लावायचे. कळवण म्हणजे भांडण
ते त्याच्यामुळे ना मी या सगळ्यांना काय सांगितलं, हे जे भांडण तंडण जे होतं ना त्यापेक्षा ना आम्हाला आधीच कळवलंच बरं.
ते ग्रुपवर कुठानेच करतात जिल्ह्याचा, हा म्हणजे वादच करतात ते.
हा, काय होतं?
आता जिल्ह्याच्या अध्यक्षांना वाद केल्यावर प्रशिक्षणार्थी,
हो, नाही काय होतं, काम काम बाजूला राहतं, काम बाजूला राहतं आणि हे बाकीचं जास्त होतं.
आणि कुणाला पैसे देऊ नका,
नाही.
सभासद नोंदणी वगैरे. अरे त्यांचा घेतला का फोटो? ते आता आल्यावर थांबा थांबा, या असं या इकडे या, या इकडे या. थोडासा जर का मोठा फोटो निघू द्या जरा, प्रशिक्षणार्थी जास्त दिसले म्हणजे बरं राहते. हा चला, हे करा, इथली लाईट कुठली लागते का बघा, बटन कुठले बंद आहेत का? बंदच असतील का? असू द्या. संतोष, तुम्ही एक छोटा व्हिडिओ काढा त्यांच्या सर्वांची उपस्थिती.
बोला. ओके.
चालू केलं? नाही, आता ते कट करा, म्हणजे कट करू. हां बोलतो, म्हणजे मला सांगा, असं करा. नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचे सर्व नाशिक मनपा मधील प्रशिक्षणार्थी यांची मी आज अचानक भेट घेतली. पहिली भेट नाशिक मनपा पंचवटी विभागातील प्रशिक्षणार्थींची घेतली. तिथल्या 10 प्रशिक्षणार्थींची भेट झाली. तिथल्या प्रशिक्षणार्थ्यांना अद्याप आतापर्यंत कोणी कोणी भेटलंच नाही, म्हणजे कसं ते आंदोलनात सहभागी होतील.
म्हणून पुन्हा आपल्या या राजीव गांधी भवनच्या मनपामध्ये आलो. इथे बऱ्यापैकी प्रशिक्षणार्थी अचानक भेटले. भेटलेल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या हक्काच्या लढाईसाठी जरा आपलं आंदोलन अधिक तीव्र करण्यासाठी आपण रस्त्यावर उतरायची तयारी ठेवावी लागेल. आणि आपण सर्वजण आमच्या पाठीशी राहिलात तरच तुम्हाला काहीतरी शासन रोजगार देईल. आम्ही उगा कुठेतरी आंदोलन करतोय आणि आमच्या मागे जर जनाधार नसेल तर आमचं कोणच ऐकणार नाही. त्यामुळे आत्ताच्या झालेल्या बैठकीमधून सर्वानुमते आता ठरलेलं आहे की आगामी काळात लवकरात लवकर एक राज्यव्यापी मोठं आंदोलन जरांगे पाटलांचं जसं आझाद मैदानावर झालं तसं आंदोलन उभा करून राज्य सरकारचं नाक दाबायचं आणि सरकारला वाकवायचा हा निर्णय झालेला आहे. त्या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी होण्यासाठी होकार दिलाय का नाही? आहेत ना सगळे? यस. तर आपण सगळेजण आता इथून नाशिक जिल्ह्यातल्या शहर आणि ग्रामीण या सर्वांचं संघटन मजबूत करा. कुणी पैसे मागितले तर पैसे देऊ नका. पैसे देणे घेणे हे सोने नाणे आम्हा मृतिके समान म्हटलेलं आहे संत तुकाराम बाबांनी. संत तुकाराम बाबांनी काय म्हटलंय? सोने नाणे आम्हा मृतिके समान. तसंच आपल्या या प्रशिक्षणार्थी संघटनेचं पण उद्दिष्ट तेच आहे. आम्ही कुणाला एक रुपया मागणार नाही आणि कुणाला एक रुपया देणार नाही. तुम्ही आंदोलनाच्या ठिकाणी तुमच्या स्वतःच्या पायानं यायचंय, स्वतःची भाकरी बांधून आणायचंय. आंदोलन स्थळावरचा जो काही खर्च आहे तो आम्ही करायचा. कशाला लागतो पैसा? झाली की आपण आपण करा सोडवणं. आता आम्ही उगाच नेतृत्व का रिकामं नेतृत्व, काहीतरी हाताला बी काही झळ लागावं लागेल ना. म्हणून आंदोलन स्थळाची आता फिरतोय महाराष्ट्रभर, तोही खर्च येतोयच ना. आणि जर एवढं होत नसेल तर आम्ही नेतृत्व तर कशाला करायचं? आणि या अगोदरच तुम्ही बेरोजगार प्रशिक्षणार्थी आहात आणि पुन्हा अजून तुम्हाला बेरोजगाराच्या खाईत टाकायचं. त्याच्यामुळे कोणी कुणाला रुपया देऊ नका, कुणाच्या संघटनेचे सभासद होऊ नका. काही गरज नाही आपल्याला, काही राजकीय पक्ष काढायचा आहे. आपणाला सांघिक शक्तीचा प्रत्यय आपणाला शासनाला आणून द्यायचा आहे. आणि आपण एकदा तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार भेटला की तुम्ही तिकडं आम्ही इकडं, तुम्ही आनंदानं आम्ही आनंदानं, पुन्हा काय करायचं सभासदाला नोंदणीला काय करायचं?
त्याच्यामुळे आपण प्रेमाचे संबंध ठेवू आणि आपण लढू, सरकारशी भिडू आणि जिंकू. धन्यवाद. बाकी काही तुमच्या सूचना तर आता आलेल्या आहेत. लांडगेजी, तुमच्या काही समस्या असतील तर मला सांगत जा, बोलत जा. मी आयुक्ताला बोलतो, काल कुलपं ठोकण्याचा इशारा दिला आणि आता ते धडाडून कामाला लागले. 40 कोटी रुपयाचा अप्रुव्हल होतं त्याच्यापाशी, ते उघड झालं. 40 कोटी रुपये आज आणि उद्या पडतील ते अकाउंटवर आपल्या. आणि दुसरे जे अप्रुव्हलसाठी चालले, तुम्ही इन्व्हॉइस नंबर पाठवा, ज्याचे कुणाचे पेमेंट नाही, इन्व्हॉइस नंबर पाठवा, मी लगेच त्यांना देतो, ते लगेच सेम डे करतो तुम्हाला सेकंड डे. चला, हम सब हम सब हम सब. चला, जास्त गोंधळ नको, मला बसू दिले तेच महत्वाचं आहे.
तर प्रशिक्षणार्थी बंधूंनो, आता नाशिक महानगरपालिकेतील प्रशिक्षणार्थ्यांना संवाद साधलेला आहे चाकूरकर साहेबांनी. आता इथून आम्ही धुळे जिल्ह्यातील जे काही अभिलालदादा देवरे यांचे उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी जाणार आहोत आणि एकंदरीत तेथील जे काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा आढावा या ठिकाणी घेतला जाईल. आणि काल बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी जे काही मुंबई येथे मंत्री महोदयांशी भेटीगाठी केलेली आहेत, आयुक्तांशी भेट घेतलेली आहे, तसेच मुख्यमंत्री यांचे उपसचिव यांच्याशी देखील भेट झालेली आहे आणि त्या संदर्भात त्या ठिकाणी ते बोलणारच आहेत. ओके, सो पुन्हा एकदा आपण लाईव्ह घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नवीन पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि लाईव्ह सेशन सुरू झाल्यानंतर जास्तीत जास्त ग्रुपवरती तुम्ही लिंक देखील शेअर करायचं आहे. ओके, सो आता आम्ही धुळे सुट्टेपाडा अभिलालदादा देवरे यांच्या उपोषणस्थळी जात आहेत. ओके, सो धन्यवाद.